श्री तौफिक कोठीवाले यांना माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते राज्यस्तरीय दोन हजार पंचवीस आदर्शवंत समाजरत्न पुरस्कार प्रदान. विविध क्षेत्रात विलोभनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा कौतुक सन्मान सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. याप्रसंगी श्री तौफिक कोठीवाले यांना राज्यस्तरीय आदर्शवंत समाजरत्न पुरस्कार माजी मंत्री, माजी आमदार प्रकाश आवाडे यांना यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तौफिक कोठीवाले ही युवा नेते तथा युवा Maharashtra सेना Kolhapur जिल्हा उपाध्यक्षपदी कार्यरत असून इचलकरंजी व कृष्णानगर परिसरातील नागरिकांच्या अनेक प्रश्न सोडवत आहेत. संघटनेत केलेल्या कामामुळे व कामाच्या जोरावर मिळाले आहे. त्यांना सामाजिक कार्याची आवड असल्याने ते कायमस्वरूपी तत्पर कार्यरत असतात. सार्वजनिक असो किंवा वैयक्तिक कार्यात जातीने काम करणारे तौफिक कोठीवाले युवा शक्ती माध्यमातून त्यांनी आरोग्य शिबिर भरवणे, रक्तदान शिबिर भरवणे, त्याचबरोबर निराधार व्यक्तींना आधार देण्याचे कार्य केले आहे. कृष्णानगर परिसरात आधार कार्ड, मतदान नवीन नोंदणी करणे व इतर शासकीय कामाचे शिबिर भरवणे, जेणेकरून एकाच ठिकाणी लोकांना सर्व कामे करून मिळावीत. कृष्णानगर परिसरातील प्रलंबित विषयांच्याकडे शासनाचे लक्ष केंद्रित करून देण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्याचबरोबर भागातील साफसफाई, गटारी, लाईट व इतर कामांसाठी पाठपुरावा करण्यात त्यांचा नेहमीच पाठपुरावा असतो. त्याचबरोबर न्याय व हक्काकरिता अनेक मागण्यांसाठी संघटनेच्या माध्यमातून मोर्चे, आंदोलने, उपोषण यामध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. विशेषतः युवा Maharashtra सेनेच्या अनेक आंदोलनामध्ये आपली प्रमुख भागीदारी दर्शवली आहे. इचलकरंजीच्या जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न म्हणजे सुळकूड योजनाकरिता दंडवत घालण्यापर्यंत ते प्रभागातील नागरिक समस्याकरिता अनेक आंदोलन त्यांनी केले आहेत. समाजसेवेत स्वतःला वाहून घेऊन सर्वसामान्यांसाठी तन मन लावून ते काम करत आहेत. त्यात प्रत्येक खूप काळजीपूर्वक मनापासून करत असतात. याची दखल घेत जनतेचा अधिकारनामा न्यूज चॅनल व नीती आयोग भारत सरकार संलग्न कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशन यांच्या वर्धापन दिनानिमित्त मानाचा राज्यस्तरीय दोन हजार पंचवीस आदर्शवंत समाजरत्न पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आला. सर्वसामान्य युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते यांना सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल समाजातून समाधानाची भावना व त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या प्रसंगी मित्र परिवार उपस्थित होता. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.